नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत अशी तिखट शंकरपाळी बघणार आहोत. चहासोबत खाण्यासाठी तिखट शंकरपाळी करणार आहोत. हे मी त्यासाठी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हळद टाकूया आणि ही लाल मिरची पावडर आहे तीच टाकूया. दोन चमचे मी टाकत आहे, बारीक चमचा आहे, मोठा नाही. आणि आता चव येण्यासाठी त्यामध्ये जराशी आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकूया, थोडासा हिंग टाकूया आणि ओवा घेतलेला आहे, असा मी हातावर क्रश करून घेत आहे आणि तो टाकत आहे. ओवा मी क्रश करून टाकते. आता इकडे तेल गरम केलेलं आहे, असं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे त्या पिठामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मग तेल गरम केलेलं आहे, पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. चहासोबत खायला मस्त लागतात. आता हे मी गरम केलेलं तेल टाकून घेत आहे. आता ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे नॉर्मल पाण्यामध्ये. असं थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट असा गोळा बनवायचा आहे. असा घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. आता मी ह्याचे गोळे करते आणि पोळपाटावर अशी पातळ अशी लाटून घेते. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे असे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण हे पातळ अशी लाटून घेऊया पोळपाटावर. मस्त अशी होईल एवढी पातळ लाटायची. हे आता आपले अशी पातळ लाटून झालेले आहेत. आता ह्याच्या मी कडा काढून घेते. अशा ह्याच्या कडा काढून घेते आणि ह्याचे असे बारीक काप करून घेते.
इकडे आपले तेल गरम झालेलं आहे. आता हे असे काप कापून हे असे काप कापून झालेले आहेत. आता आपण हे खमंग असे तळून घेऊया. मी एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे, अजिबात मोठा नाही करायचा. बारीक गॅसवरती मस्त असे तळून घ्यायचे. हे असं मी आता सगळ्या सोडून घेतलेल्या आहे. कमी गॅसवर अशा कडक अशा भाजायच्या आहेत. हे अशा मस्त अशा खमंग अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या आहेत. मस्त असे मस्त अशा तयार झालेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्या मी सगळ्या काढून घेते. खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली तिखट अशी शंकरपाळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.